काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती दिनी त्यांना श्रद्धांजली वाहणारं ट्विट केलं असलं तरी देखील त्यांची कृती आणि वक्तव्य ही विरोधाभासी असल्याचा आरोप भाजपकडून करण्यात येतोय. राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी राहुल गांधींवर घणाघात करत शिवभक्त त्यांच्या आणि काँग्रेसच्या श्रद्धांजलीची वाट पाहत आहेत का, अशी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. डॉक्टर अनिल बोंडे यांनी सांगितलं की राहुल गांधी महाराष्ट्रामध्ये आले असताना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यास नकार दिला होता आणि आता त्यांनाच श्रद्धांजली वाहण्याचं नाटक करत आहेत, हे शिवभक्तांना मान्य नाही. त्यांनी पुढे सांगितलं की शिवाजी महाराज हे महाराष्ट्रातील जनतेसाठी केवळ इतिहास नाहीत तर ते प्रेरणास्थान आहेत. त्यामुळं त्यांच्या अपमानाला शिवभक्त कधीच माफ करणार नाहीत. राहुल गांधींनी आपल्या दुटप्पी भूमिकेचा विचार करावा असं देखील त्यांनी म्हटलं आहे.
नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला स्पर्श करायला सुद्धा नकार दिला होता याच राहुल गांधींनी, आणि आज जयंतीच्या दिवशी श्रद्धांजलीचं ट्विट करतात. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना आराध्य दैवत मानणारे सर्व लोक यांनी संतप्त आहेत. आणि राहुल गांधींनी लक्षात ठेवावं की हे सर्व संतप्त शिवभक्त राहुल गांधीला आणि त्यांच्या काँग्रेसला श्रद्धांजली देण्याची वाट पाहतात आहेत, श्रद्धांजली द्यायला उत्सुक आहेत.